नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आमचे पित्र आहेत, त्याच्यामुळे मी आज नैवेद्य भरण्यासाठी केलेला आहे. हे आळूच्या वड्या आहेत, ही कढी, हा भात, ही खीर, हे भजे, हे गुलगुले, ह्या बेसन वड्या आणि ही काकडी, भेंडी, सांडगे, कारलं, हा दुधी भोपळा, ही मेथीची भाजी आणि हे गवारी शेंगा आणि हा भात घेतलेला आहे. या भातामध्ये कढी, तूप, दूध, गुळवणी हे सगळं मिक्समध्ये टाकलेलं आहे. आणि मी आता नैवेद्य भरण्यासाठी नैवेद्य पण बनवलेले आहेत आणि याच्यामध्ये कुरडई, पापड सगळं तळून ठेवलेलं आहे. आणि मी एवढे एवढे नैवेद्य बनवलेले आहेत, ते नैवेद्य भरून घेणार आहे. या नैवेद्यांवर न चुकता सर्व आपण जेवढं बनवलेले आहे तेवढे पदार्थ ठेवायचे असतात, कारण आपण हे नैवेद्य देवाला ठेवण्यासाठी, ते फोटोवर ठेवण्यासाठी, कावळ्याला टाकण्यासाठी बनवतो. त्याच्यामुळे याच्यात काही विसरता कामा नये, सगळे पदार्थ ठेवायचे. हे गुलगुले आहेत. आणि हे भजे बनवलेले आहेत मी नैवेद्यांवर ठेवण्यासाठी. या भातामध्ये कढी, आमटी, दूध, तूप सर्व मिक्समध्ये टाकून घेतलेलं आहे. मी या नैवेद्यांवर हे ठेवणार आहे. आणि आपण कावळ्याला सेपरेट दही, कढी भात टाकायचं याच्यावर ठेवलं तरी. नैवेद्य कसं
डाळाची.
नाही, त्यातलं मी काहीच नाही, फक्त सांडगे ठेवले.
अशा पद्धतीने माझा पूर्ण नैवेद्य भरत आलेला आहे.
झाले का टाइम?
हा, झालंय. वाढ ठेवले. हे ठेवले.
नैवेद्यावर असं संपूर्ण भरून घ्यायचं. खूप गरजेचे असे नैवेद्य छान दिसतात. अशा पद्धतीने नैवेद्य भरलेले आहेत. काही न चुकता सर्व ह्याच्यावर ठेवून घ्यायचं.
कढी ठेवले.
हां, कढी त्यातच टाकले भात जमतं ना?
बरी ठेवलं.
काकडी ठेवली, काकडी, भोपळा, काकडी.
हो. ठेवले.
आता काय करायचं ते सांग.
हा, आज खाडके.
कसं काय आमचं बी तसं, आता आमची उद्याच आल्यात ना.
हा, खांडके झाले ना, त्याच्यामुळे आता होते.
हा.
बघायचे म्हणजे.
मी तर बळच निघाली आहे.